नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील वॉर्ड नंबर 5मध्ये कॅनॉलच्या बाजूस असलेला रस्ता हा अत्यंत खराब झाला होता. या रस्त्यासंदर्भात LEAD MAHARASHTRA news चॅनलवर बातमी प्रसिद्ध झाली होती. संबंधित प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील यांनी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता माननीय कोरे साहेब यांना तात्काळ दूरध्वनीवरून संपर्क साधून संबंधित कॅनलच्या बाजूस असलेल्या रस्त्याच्या संदर्भात मुर्मीकरणासाठी आवश्यक बाबींची पूर्तता करण्यासाठी चर्चा होऊन सकारात्मक निर्णय झाले आहेत. संबंधित प्रकरण हे 4 ते 5 दिवसात मार्गी लावू व संबंधित रस्त्यावर मुर्मीकरण करू असे कोरे साहेब यांनी सांगितले. या संदर्भात लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील व पाटबंधारेचे अधिकारी कोरे साहेब यांच्यात फोनवरून संवाद झाला.
साहेब नमस्कार.
नमस्ते सर, बोला ना.
हा, दुपारी पालकमंत्री साहेबांचा फोन आलता ना बेडगच्या रस्ते.
हो, ते मशीन करायला लावले ना, मशीन शिफ्ट करायला लावले.
साहेब, मशीन नुसतं मशीन देऊन काय उपयोग होणार नाही, त्याला काय तर ते डम्पिंगला डंपर किंवा हे पाहिजे, कारण भरपूर रस्ता खराब झालाय.
नाही, ते देणार की, देणार.
हा?
देणार देणार, ते देणार की.
रोलिंग वाटतला आम्ही मारतो म्हणा, पण आम्हाला ते मुरुम भरून आम्हाला ते डम्पिंग करून द्या, आम्ही वतून व्यवस्थित करून घेतो. कारण शाळेच्या मुलांचा आणि नागरिकांचा खूप हाल व्हायले.
नाही नाही, ते देणार, ते देणार. नाही नाही, काय केलंय आता, आरगला मशीन चालू आहे.
हा बर बर.
तर ती मशीन त्यांना सर्व दुसरी मशीन द्यायला लावली आहे ना, कशाला
बर.
म्हणजे नवीन मशीन पाठवते 3-4 दिवसातच. ते करून घेऊ आपण.
पाठवा लवकर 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 पाठवा, म्हणजे तेवढं रस्ते करून घेतो आम्ही साहेब. हा, तेच दुपारी भाऊने म्हटले फोन लावा म्हटले, फोन लावला तुम्हाला म्हणजे करून देतो म्हटलं.
येस येस येस, करून घेऊ. नाही नाही, करून घेऊ, काहीच विषय नाही, करून घेऊ.
हा, करून जरा चांगले रस्ते करून घेऊया साहेब, लई त्रास व्हायला. काय झालंय माहिती आहे काय, वस्त्या त्या सगळ्या मेन कॅनलला अटॅच झाल्यात आणि तो कॅनलचाच रस्ता झालाय त्या सगळ्यांना, आता दुसरा पर्यायी रस्ताच नाही आहे.
हं, हं, हं.
बाकीचे रस्ते मग सगळे दिल्यात भाऊनी मंजूर करून, हे कॅनलचेच रस्ते अपूर्ण पडले, हे झाल्यात बघा, म्हणजे मागे राहिले.
ओके, नाही करून घेऊया आपण लगेच, काहीच विषय नाही.
हा, तेवढं मुर्मीकरण करून दिलं तर भरपूर झालं आम्हाला, लोकांची सोय होईल. हा,
येस येस, नक्की करू.
चालेल साहेब, चालेल, ओके, thank you.
Yes.